Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वाघोली येथील नामांकित पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या अकाउंटंटनं पाच महिन्यापूर्वी पालकांचे शुल्क परस्पर स्वतःच्या खात्यात घेऊन फसवणूक केली. त्याच्यावर लोणीकंद पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. मात्र तरीही स्कूल पुन्हा पालकांकडे शुल्क मागणीसाठी तगादा लावत असल्यानं काही महिला पालकांनी प्राचार्य यांच्या दालनातच ठिय्या आंदोलन केलं. यावेळी सुमारे दोन तास पालक आणि स्कूल प्रशासन यांच्यामध्ये वाद सुरू होता.
त्रस्त पालकांनी याबाबत स्कूल प्रशासनाला भेटण्याचा प्रयत्न केला, मात्र स्कूल प्रशासनाने त्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे पालकांनी काँग्रेसच्या सीमा गुट्टे यांना घेऊन शाळेत आल्या. त्यांनी स्कूल प्रशासनाला सर्व बाब समजावून सांगितली, मात्र यावेळी देखील शुल्कचा विषय नंतर बघू असे सांगून त्यांना परत पाठविण्याचा प्रयत्न करत होते. स्कूल प्रशासन पालकांशी अत्यंत असभ्य भाषेत बोलत होते, मात्र पालकांनी जो काही निर्णय घ्यायचा तो आताच घ्या असे ठणकावून सांगत शाळेतच ठिय्या मांडला. अखेरीस लोणीकंद पोलिसांच्या मध्यस्थीने मुजोर शाळा प्रशासनाच्या वतीने यातून मार्ग काढू असे आश्वासन दिले.
स्कूलमध्ये आठ पॅरेंट आलेले होते आणि त्यांच्याशी फी संदर्भात चर्चा केली. एक केस ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर आहे, त्याविषयी चर्चा केली आणि मॅनेजमेंटशी बोलून काय योग्य ते सोल्युशन पालकांना देण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.
सर, परंतु पालकांचं असं म्हणणं आहे की आम्ही शाळेला फी केली, आमची फसवणूक झाली, याबद्दल काय सांगाल?
आता ही चर्चा त्याच विषयात होती, विषयासंदर्भात होती आणि त्या चर्चेवरच सरांनी सांगितलं की मॅनेजमेंटशी बोलून योग्य तो डिसिजन काय आहे तो कळवण्यात येईल.
हं. पण शाळेची जबाबदारी नाही आहे काही?
शाळेची जबाबदारी होती म्हणूनच एवढं सगळं आपण पालकांशी बोललेलो आहे आणि त्याच्यावर काय ते योग्य ते सोल्युशन काढून तुम्हाला कळवण्यात येईल.
सर, एकूण किती पा पॅरेंट्स आहेत असे की फसवणूक झालेली आहे?
बघा, आता टोटल किती पॅरेंट आहे सगळं पोलीस स्टेशनला आहे. ऑलरेडी एफ आय आर दाखल केलेली आहे आणि एफ आय आरमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे की किती पॅरेंट आहेत.
तुमच्या तुमच्या
नाही, तुमच्याकडे असलेल्या नोंदीप्रमाणे किती पॅरेंट्सची फसवणूक झाली?
पन्नासच्या वरती पॅरेंट आहेत.
पन्नास.
पोद्दार स्कूल वाघोली Pune इथली जी स्कूल आहे इथे आम्ही आलो आणि यांच्या पॅरेंटसोबत अशी फसवणूक केली आहे की पहिल्या वर्गाची जी फीस आहे अकाउंटमध्ये पे करायची होती. अकाउंटंट जो होता त्याने सांगितलं की चेक आमचा तुम्ही भरू शकत नाही कारण आमचा अकाउंटचा जरा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही ह्या अकाउंटवर कॅश पे करा किंवा तुम्ही कॅश आणून द्या किंवा गुगल पे करा. मग काही पॅरेंट्सनी गुगल पे केलं आणि काही पॅरेंट्सनी कॅश पे केलं आणि असं सत्तर पॅरेंट्स आहेत टोटल. त्या सत्तर पॅरेंट्सनी काहींनी कॅश, काहींनी गुगल पे केलं आणि नंतर तो सर्व पैसे घेऊन तो फरार झाला. आणि पॅरेंट्सला आता असं सांगण्यात येत आहे प्रिन्सिपलकडनं की तुम्ही मुलाची फीस पे करा, तेव्हा मागची फीस क्लिअर करा, तेव्हा आम्ही तुम्हाला अ, त्याचा रिझल्ट दाखवू किंवा पुढच्या क्लासमध्ये घेऊ. आणि अ, काही पॅरेंट्सला आता कंटिन्यू नाही करायचं आहे तर त्यांचा जो एल सी आहे तो एल सीसुद्धा ते देत नाही आहेत, कारण की अ, मागची फीस त्यांना पे करा जी ऑलरेडी पॅरेंट्सनी पे केलेली आहे. मग अशा प्रकारे ह्या स्कूल फसवत आहेत. जर यांच्या सिस्टीममध्ये सगळ्या गोष्टी आहेत तर यांचं कर्तव्य आहे, तो त्यांचा स्टाफ आहे, ह्या सिस्टीमवर कंट्रोल त्या स्कूलचं असलं पाहिजे, जे की नाही आहे. मग तुम्ही जर लाख लाख रुपये फीस पे करून घेता पॅरेंट्सकडनं आणि इतका ढिसाळ कारभार असेल तर मग अ, ह्या इंटरनॅशनल स्कूल कशावरून म्हणावे, जिथे सिस्टमच काम करत नाही आहे. तर अशा प्रकारची फसवणूक या स्कूलमध्ये पॅरेंट्सची.
किती विद्यार्थ्यांची फसवणूक झाली इथे?
सत्तर पॅरेंट्स आहेत टोटल.
माझे दोन मुलं आहेत, एक फोर्थ स्टँडर्डमध्ये आणि एक फर्स्ट स्टँडर्डमध्ये, जे की दोन्ही पोद्दारमध्ये प्री प्रायमरीपासून शिकतात सर. आणि मी ऑलरेडी त्यां त्यांना फीस पे केलेली आहे, म्हणजे वन लाख फोर्टी थाउजंड दोघांची फीस दिलेली आहे, जे की मी फी माझी ट्रान्सफरची केस आहे लातूरहून, मी ऑलरेडी ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि ट्रान्सफरच्या वेळी त्या सरांनी मला एवढंच म्हणले, मी चार चेक दिले पोद्दारच्या नावाने आणि ते चार चेक त्यांनी घेतले. दहा दिवसानंतर ते मला बोलले की तू आमच्या स्कूलचा प्रॉब्लेम आहे, चेक डेबिट होत नाही आहे, तर तुम्ही आम्हाला फीस पे करा, नाही तर तुमचं ॲडमिशन कन्फर्म होणार नाही. त्यामुळे मी ती फीस त्यांच्या अकाउंटवर दिले. त्यांनी बोलले की स्कूलचं काय क्यू आर कोड पण नाही आहे, त्यामुळे मी त्यांना फीस दिली आणि त्यांनी माझ्याकडे पूर्ण रिसीट दिलेत लूप लर्निंगवरती. पण त्या आता सर बोलतात की त्या लूप लर्निंगवरती तुमची फीस म्हणजे डेबिट झाली नाही आहे तुमच्या अकाउंटवरून, तर तुम्ही रिपे करा. आणि आम्ही एक लाख फोर्टी थाउजंड देऊन पण ती रिपीट फीस कसं काय भरू शकतो, ते भरू शकत नाही.
असं आलं शाळेत की पहिले आम्ही फीस पे केली होती, पण प- त्यांनी परत म्हणले परत फीस भरा.
पहिली फी कधी पे केली होती आणि कोणाकडे गेली होती?
अं, विनय सरांकडे दिली होती. त्यांच्या शाळेचे सर पळून गेले, मग त्याच्यामुळे ते परत आम्हाला मागतायत फीस.
आता तुम्हाला शाळा काय मागणी करते?
परत परत फोन करतात, पैसे भरा, पैसे भरा, सारखा फोन करतात.
प्रतिनिधी Suresh Wandhekar, N T V news Marathi, Pune.